What?
Wow, किती छान.
असाच राहायला पाहिजे ते.
Wow!
पुण्यातील स्वस्त मार्केट कुठलं हे तुम्हाला माहिती आहे का? जर नाही तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. या पार्टमध्ये आपण फक्त एकच शॉप बघणार आहोत जिथे लहान मुलांना लागणाऱ्या गोष्टी स्वस्त दरात मिळतात.
नमस्कार मंडळी, मी अमेया वैद्य तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत bohri aali इथे आणि इथे तुम्ही बघू शकता खूप छान छान आयटम्स खूप स्वस्त दरात मिळतात. पुण्यातील हे ठिकाण जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही इथे नक्की एकदा या आणि तुम्ही नक्कीच बघू शकता की इथे प्राइसमध्ये खूप डिफरन्स तुम्हाला दिसेल. खूप स्वस्तमध्ये तुम्हाला खूप छान छान गोष्टी इथे मिळून जातात. आज आपण जाणार आहोत एका गिफ्टच्या स्टोअरमध्ये. इथे जर तुमच्या मुलांचे वाढदिवस असतील, तुम्हाला रिटर्न गिफ्ट द्यायचे असतील तर ते सगळं काही एकाच त्या शॉपमध्ये मिळतात. ते शॉप कुठलं, तिथे आपण आता जाणार आहोत. चला तुम्ही माझ्यासोबत.
बोहरी आळीमध्ये आता आपण आलेलो आहोत लक्ष्मीनारायण मार्केट. त्या कमानीमधून तुम्हाला आत जायचं आहे. समोर हे गणपतीचं मंदिर लागेल आणि तिथनं आपण राईट टर्न घेतलेला आहे. 100 वर्षापूर्वीचा हा वाडा आहे आणि तिथे आता हे असे छोटे छोटे शॉप्स आहेत. तर या सानिका शॉपमध्ये आपल्याला जायचं आहे.
तर आपण इथे आलेलो आहोत सानिकामध्ये. तर इथे बघूया आपण कुठले कुठले गिफ्ट्स आयटम तुम्हाला या ठिकाणी मिळतील आणि स्वस्तपासून आपण सगळ्यात आधी सुरुवात करूया. तर कितीपासून सुरुवात होते इथे?
साधारणतः 13 रुपयापासून आहेत. हे असे ब्रँडेड वस्तूंचे आहेत, डॉम्स कंपनीचे आहेत, अप्सरा आहे, नटराज आहे. त्यांनी असे फॅन्सी फॅन्सी इरेझर्स बनवलेले आहेत.
हे इरेजर बघा, हे इरेजर कितीला आहे?
ते त्यांनी हे इरेझर 22 रुपयाला आहे.
अच्छा,
हे 22 रुपयाला आहे. 10 रुपयाला शार्पनर दे ना. 9 रुपये. असाच राहायला पाहिजे ते.
वाव, किती छान. हे कितीला आहे?
20 रुपयाला आहे.
हे घेऊ आपण, अमायराला खूप आवडेल.
हां,
अमायरापेक्षा जास्त मलाच आवडलेलं दिसतंय.
त्याच्यामध्ये त्यानंतर हे असे 9 रुपयाला इरेझर्स आहेत डॉम्स कंपनीचे. त्याच्यामध्ये 9 रुपयालाच मिळते.
10 रुपयाला. हे असे 9 रुपयाला आहे.
आमच्याकडे डिस्काउंटेड प्राइजेसमध्ये 9 रुपयाला आहे.
बरं.
हे स्टोरी बुक्स आहेत, 15 रुपयाला एक आहे. 10चा सेट आहे तो त्याच्यामध्ये.
अच्छा,
त्यानंतर असे थोडे मोठ्या ह्याच्यात हे क्ले आहेत.
प्राइजेस?
ह्याची 40 रुपये आहे.
अच्छा,
हे 9 रुपयाला आहेत सगळे शार्पनर्स.
शार्पनर्स 9 रुपयाला सगळे.
हां,
हे तुम्ही सगळे रिटर्न गिफ्ट देऊ शकता. किती सुंदर आहे तुम्ही बघू शकता.
हो हो हो.
हे दिसायला पण छान दिसतात आणि 9 रुपयाला तुम्हाला मिळून जातात.
हां, याच्या
रिटर्न गिफ्टसाठी सगळ्यात छान ऑप्शन आहे हे.
दुसरं
शार्पनर्स वेगळे वेगळ्या शेप्समध्ये अवेलेबल आहे.
त्यानंतर असे रत्ना कंपनीचे असे वेगळे वेगळे त्यांनी हे गेम्स बनवलेले आहेत. हे साधारणतः 70 रुपयाच्या पुढं आहेत, 70-75. हे बघा, हे असे
ओके.
हे चंद्रयानचं नवीन आलेलं आहे.
चंद्रायण.
हां, पझल्स. त्याच्यामध्ये हे माइंड्स गेम असे गणितावरती आधारित पझल्स आहेत.
अच्छा, गर्ल्स आणि बॉईजसाठी आपण वेगवेगळे जर आपल्याला घ्यायचं असेल, गर्ल्ससाठी वेगळे रिटर्न गिफ्ट्स आणि बॉईजसाठी रिटर्न गिफ्ट्स, तसं पण ऑप्शन्स आहेत.
हे मॅजिक वर्ल्ड, याच्यामध्ये हा बास्केटबॉल आहे.
ते आहेत. खाली ताई तुम्ही जावा, तिथं पाऊचमध्ये दाखवतो.
याच्यामध्ये तुम्ही हे असं एक टाकू शकता, टाका याच्यामध्ये.
वेगळे वेगळे आहेत. आता इथे टाका. आता प्रेस झटक्यात सोडायचं.
हे बघा, हे असे वेगळे वेगळे आहेत. याच्यामध्ये पझल आहे. याच्यामध्ये 6 कलरमध्ये 6 गोट्या आल्या पाहिजेत. हे असं मुलांना खूप माइंड चॅलेंजिंग गेम आहेत सगळे. मुलं त्याच्यामध्ये आजकाल त्या मोबाईलमध्ये रमण्यापेक्षा असे पण पझल्सचे प्रकार खूप आहेत आपल्याकडे.
अच्छा,
हां, याच्यामध्ये
हे बघ, हे पण गिफ्ट किती छान मॅग्नेटिक आहे. हे आपण इथे वरती उचलू.
2 मिनटं दाखवतो.
हा बॉल. हे पण बघा किती छान आहे. तिसऱ्या मजल्यापर्यंत हे वर उडतं. हे कितीला आहे?
हे 80 रुपयाला आहे.
ओके.
हे बघा,
हे काय आहे?
हे मॅकॅडो गेम्स आहे.
मेकॅडो गेम्स आहे, गेम.
हे आता नवीन स्टाईलमध्ये कंपनीने मायटी शूटर म्हणून एक हे असं बॉल, हे सॉफ्ट बॉल आहेत आणि मुलांना एकाग्रता आणि नेमच्या हिशोबाने हे चांगला गेम आलेला आहे.
हां
म्हणजे रिटर्न गिफ्टसाठी चालतोय चांगला.
हां,
हा तसाच आहे. हा त्याच्यातला बॉक्समधला व्हर्जन आहे.
ओके.
याच्यामध्ये
असं हातात पण घालू शकतो. आणि अजून कुठले कुठले? हे पहा, रिंग्स लहान मुलांसाठी.
लाईट लागते त्याची.
लाईट्स लागतात, दाखवा ना मला एक.
घ्या ना, काढा ना.
काढू शकते का मी इकडनं?
हो हो, काढा काढा.
हे बघा, छोट्या मुलांसाठी रिंग्स आहे, यामध्ये लाईट्स लागतात. आपण बघूया कसे आहे. कितीला आहे?
40 रुपयाला
40ला आहे.
एक घाला ना याच्यात.
हां, मी सुंदरवाली घेते. <laughs> मस्त आहेत. 40ला ना?
हो.
मस्त. हे बंद करायचं, इथनं लाईटचे बटन आहे.
याच्या जस्ट समोर यांचं गिफ्ट शॉप पण आहे, इथे येऊ शकता तुम्ही.
गेम्स बुक्स आणि गेम्स असतात तसे.
गेम्सचं आहे फक्त. अच्छा, बुक्स आणि गेम्स. हे थोडे मोठे आहे ना?
हे बघा, सगळे छोट्यांचे असे पझल्स आहेत सगळे इकडे. रेडिओ बंद कर.
हे साधारण कितीला आहे?
हे 200.
200ला आहे.
हां, हे असे एज्युकेशनल आहेत.
हे बघा, हे कितीला आहे?
हे 150 आहे.
दोन्ही साईडला आहे ना?
हां, दोन्ही साईडला आहे.
व्हिडिओ खूप मोठा व्हायला नको म्हणून या पार्टमध्ये आपण हे एकच शॉप कव्हर केलेलं आहे. बोहरी आळीमध्ये अजून काय काय मिळतं हे बघण्यासाठी पुढील भाग नक्की बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.